नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी पीएम किसान सन्मान निधी योजने अंतर्गत मिळणाऱ्या रकमेबाबत निराशा करणारी बातमी आपल्यासमोर आलेली आहे. पीएम किसान सन्मान निधी अंतर्गत लाभार्थी शेतकऱ्यांना दोन हजार रुपये हप्ता मिळत असतो. काय सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि डिजिटल नॉलेजमध्ये लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ आणि सूचना तुम्हाला मिळत जाईल. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवात करू. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी गुरुवारी अंतरिम आर्थिक बजेट सादर केला. या अर्थसंकल्पात कृषी विभागासाठी सरकारने दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी कृषी मंत्रालयाला एक लाख सत्तावीस कोटी रुपयांचा अर्थसंकल्प दिला आहे, जो चालू आर्थिक वर्षाच्या तुलनेत किंचित जास्त आहे. अर्थसंकल्पीय दस्तऐवजानुसार कृषी मंत्रालयाला आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी एक लाख सत्तावीस कोटी रुपयांचा कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. त्यापैकी कृषी विभागाला एक लाख सतरा हजार पाचशे अठ्ठावीस पूर्णांक सात नऊ कोटी रुपये मिळतील. कृषी विभागाअंतर्गत प्रमुख पीएम किसान योजनेसाठीचे वाटप पुढील आर्थिक वर्षासाठी साठ हजार कोटी रुपयांवर अपरिवर्तित राहील. या योजनेंतर्गत सरकार दरवर्षी शेतकऱ्यांना तीन समान हप्त्यांमध्ये सहा हजार रुपये देते. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला वार्षिक हप्ता सहा हजारच मिळणार आहे, त्यात कुठलेली वाढ करण्यात आली नाही. त्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांची निराशा झाली आहे. आता हा हप्ता किती मिळणार आहे हे आपल्याला सोळावी इन्स्टॉलमेंट जेव्हा वितरित होणार असेल तेव्हाच आपल्याला पीएम किसानचा किती रुपयाचा हप्ता मिळणार आहे कळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.